नमस्कार, मी bhimrao kadale patil. India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत की महाराष्ट्रातला सगळ्यात गाजलेला असा मतदारसंघ लोकसभेचा बारामती मतदारसंघ आणि त्याच्यामध्ये विधानसभा मतदारसंघ म्हणजेच बारामती, तो देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्वाचा आहे. आणि दोन्ही साहेबांचं म्हणजे अजित पवार आणि पवार साहेब, छोटे साहेब आणि मोठे साहेब यांच्यासाठी प्रतिष्ठेचा आणि महत्वाचा असलेला मतदारसंघ म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, त्याचबरोबर सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय की याच्यामध्ये कोण निवडून येईल. बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांनी तर काढता पाय घेतलेला आहे. अजित पवार उभे राहणार नाही, त्यांनी स्पष्ट संकेत दिले. त्यांच्या जागी त्यांचे पुत्र जय पवार हे उभे राहतील. तर हे जय पवार हे पवार साहेब यांचे नातू आहे आणि पाचव्या पिढीचे जय पवार आहेत. पाचवी पिढी राजकारणात आहे पवार साहेबांची असं म्हणायला हरकत नाही. त्या अगोदर आपण जाणून घेऊ, अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी मावळ मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली बारणे यांच्या विरोधात. त्यामध्ये त्यांचा फार मोठ्या मताने पराभव झाला होता. त्याचबरोबर अजित पवार यांचे पुतणे, पवार साहेब यांचे नातू रोहित पवार हे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. शरद पवार यांच्या कन्या, अजितदादा यांची बहीण सुप्रियाताई सुळे या बारामती मतदारसंघातून खासदार आहेत. त्याचबरोबर अजितदादा यांची पत्नी, पवार साहेब यांच्या सून या बारामती मतदारसंघातून पराभूत झाल्यानंतर त्यांना राज्यसभेवरती घेण्यात आलं. त्याचबरोबर पवार साहेब सुद्धा स्वतः राज्यसभेवरती, म्हणजे एकाच घरातले पाच लोक हे पद पाच जणांकडे विधान परिषद, आपलं राज्यसभा, लोकसभा, विधानसभा अशी पद आहेत. तर आता त्यातच त्यांची पाचवी पिढी देखील राजकारणात येऊ घातलेली आहे. तर बारामतीची निवडणूक अशी रंगतदार होणार आहे. जय पवार विरोधात योगेंद्र पवार, म्हणजे योगेंद्र पवार हे श्रीनिवास पवार यांचे पुत्र आहेत. ज्यावेळेस 1980 साली श्रीनिवास पवार आणि अजित पवार हे दोघे सख्खे भाऊ, सख्खे भाऊ आज पक्के वैरी बनलेले आहेत. तर सख्खे भाऊ हे 1980 साली राजकारणात येत असताना पवार साहेब यांनी श्रीनिवास पवार यांना बाजूला केलं आणि अजित पवार यांना पुढे आणलं. परंतु अजित पवार यांना पुढे आणल्यानंतर खासदार केलं, आमदार केलं, मंत्री केलं, महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री केलं. परंतु अजित पवार यांनी 2024 म्हणजे आता भाजप सोबत गेल्याने शरद पवार यांनी त्यांच्या विरोधात जोरदार रान उठवायला सुरू केलं आहे. पूर्ण पवार फॅमिली एका बाजूला झालेली आहे आणि अजितदादा आणि अजितदादाचं कुटुंब फक्त एका बाजूला राहिलेलं आहे. तर बारामतीची निवडणूक ही जय पवार विरुद्ध योगेंद्र पवार अशी होणार आहे. आणि जसं आपण पाहिलं, विष्णुबाळाचा चित्रपट आपण पाहिला होता सातारा जिल्ह्यातील रक्तरंजित क्रांती, ते जसे चुलत भाऊ होते तसेच हे जय पवार आणि योगेंद्र पवार हे चुलत भाऊ आहेत, म्हणजे सक्का भाऊ पक्का वैरी अशी परिस्थिती बारामती तालुक्यात निर्माण झाली आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे, जय पवार विजय होतात का योगेंद्र पवार विजय होतात. तसं पाहता जय पवार यांनी देखील बारामती तालुक्याचा दौरा सुरू केला आहे, म्हणजे त्यांनी विधानसभेचा प्रचाराला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर त्यांचे प्रतिस्पर्धी योगेंद्र पवार यांनी देखील बारामतीचा दौरा सुरू केलेला आहे. गावगाव पिंजून काढायला सुरुवात केली, वाड्या वस्त्या पिंजून काढून निवडूनच यायचा असा चंग दोघांनी देखील बांधलेला आहे. आणि <clears throat> Ajit Pawar यांनी देखील मागील 2 दिवसात बारामती तालुक्यामध्ये जोरदार असं शक्ती प्रदर्शन केलं. जवळपास 2000 बाईकची रॅली काढली आणि जी अजितदादा यांची जनसन्मान यात्रा आहे, माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचं प्रदर्शन बारामतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. आणि अजितदादांनी देखील एक प्रकारे प्रचाराचा शुभारंभ बारामती तालुक्यातूनच सुरू केला असं म्हणावं लागेल. यामध्ये जय पवार यांनी स्वतः सांगितलं की मीच विधानसभेला उमेदवारी दाखल करणार आहे. त्याच्यामुळं जय पवार आणि योगेंद्र पवार ही लढत रंजकदार अशी होणार आहे. परंतु हीच निवडणूक <clears throat> घरातील वादविवादासाठी फार मोठे असे कारणीभूत ठरू नये. आपण <clears throat> महाराष्ट्रातल्या उस्मानाबाद जिल्ह्यातलं देखील उदाहरण पाहिलेलं आहे. पदमसिंह पाटील तसेच त्यांचे बंधू <clears throat> पवन राजे निंबाळकर असं आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. सख्खे भाऊ पक्के वैरी कशा पद्धतीने झाले, भावानेच भावाची सुपारी कशी दिली गेली आणि जे उस्मानाबाद जिल्ह्याचे जे सध्याचे खासदार आहेत ओमराजे, या ओमराजे यांच्या वडिलांचा <clears throat> कशा प्रकारे सुपारी देऊन खून करण्यात आला. परंतु हा खून कोणी केला, काय केला याचा तपास फार खोलामध्ये गेला नाही, गेला होता आणि त्यामध्ये पदमसिंग पाटील यांना जेल देखील झाली होती. म्हणजे राजकारण अशा थराला जाऊ शकतं हे महाराष्ट्राने अनेक वेळा पाहिलेलं आहे. जसं नारायण राणे सिंधुदुर्ग मतदारसंघात देखील अशाच प्रकारे प्रकरण घडलं होतं, भावाभावाचा वैरी. त्याच पद्धतीनं उस्मानाबाद जिल्ह्यात देखील घटना घडली. अशाच अनेक जिल्ह्यामध्ये अशा घटना घडल्या. याच घटनेची पुनरावृत्ती बारामतीमध्ये होऊ नये एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, इंडिया माझा, पुणे.